नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर लवकरच मकर Sankranti येत आहे, तर त्याचाच विचार करून मी काही साड्या बोलवलेल्या आहेत, कारण की मकर Sankranti ला ब्लॅक कलरच्या साड्या घातल्या जातात, हे सगळ्यांनाच माहिती आहे. ब्लॅक कलरच्या साड्या किंवा ड्रेस सुद्धा घातले जातात. ड्रेस सुद्धा बोलवलेले आहेत, त्यातलाच हा एक ड्रेस आहे. ड्रेसचा व्हिडिओ सेपरेट येणार आहे आणि साड्यांचा व्हिडिओ सेपरेट येणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे Sankranti ला घालायसाठी लागणाऱ्या साड्या. तर दोन पार्टीवेअर मध्ये सुद्धा जातात, म्हणजे Sankranti च्या व्यतिरिक्त तुम्ही पार्टीज वगैरे असल्या तर तेव्हा सुद्धा घालू शकता आणि Sankranti ला सुद्धा घालू शकता, कारण की Sankranti ला फक्त जेव्हा आपल्याला आजूबाजूच्या घरी बोलवल्या जाते हळदी कुंकवाला, तेव्हा साड्या कोणत्या घालायच्या तो सगळ्यात मोठा प्रश्न असतो. तो प्रश्न तुमचा सोडवण्यासाठी अशा दोन साड्याही सुद्धा मी घेऊन आलेली आहे. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात. सगळ्यात पहिले Sankranti ला घातली जाणारी ही साडी जी सगळ्यात जास्त घातल्या जाते आणि तुम्ही बघू शकता ही साडी खूप सुंदर आहे आणि ही मी बोलवलेली आहे meeshoवरून. तर खूप सुंदर रिसीव्ह झालेली आहे आणि या साडीमध्ये ब्लॅक कलर आहे आणि ही सिल्वर कलरची अशा पद्धतीने इथे डिझाईन झालेली आहे. त्याच्यानंतर रेड कलरचे याच्यात बुट्टे सुद्धा दिलेले आहे, म्हणजे याच्यावर तुम्ही सिल्वर कलरचंही ब्लाऊज घालू शकता आणि रेड कलरचंही ब्लाऊज घालू शकता जर नसेल तर. आणि याच्यात ब्लाऊज पीस सुद्धा आहे, तर तुम्ही ते ब्लाऊज पीस सुद्धा शिवून घेऊ शकता. आतमध्ये पूर्ण साडीमध्ये असे बुट्टे बुट्टे दिलेले आहेत. साडी मी आत्ताच तुमच्या समोर खोलत आहे आणि मी व्हिडिओ काढेल तेव्हा ते सगळे व्हिडिओ तुमच्यासोबत साईडला शेअर होतील, तर इथे तुम्ही बघू शकता. तर ही साडी स्पेशली Sankranti साठीच आहे आणि त्याच्याचमुळं याच्या याच्यामध्ये हा नथेचा जो हे आहे पॅच, नथेची जी ही डिझाईन आहे ही दिलेली आहे. सुंदर असा आहे, पदरावर अशी नथेची डिझाईन दिलेली आहे आणि याच्या यामध्ये ब्लाऊज पीस सुद्धा दिलेलं आहे. साडी पूर्ण खोलायची माझी इच्छा नाही होत आहे. हे बघा अशा पद्धतीने याचा हा पदर दिलेला आहे. ओके, साडीचा कापड सुद्धा खूप सुंदर आहे. हे बघा अशा पद्धतीने ही साडी आहे. सिल्वर कलर आहे आणि बाहेर असा ब्लॅक कलर आहे, त्याच्यामुळं आतमध्ये सिल्वर कलर असल्यामुळं ना हा जो ब्लॅक कलर आहे हा थोडासा शाईन होत आहे, त्याच्यामुळे ही साडी दिसायला खूप सुंदर आणि खूप भारी दिसते. रिच असं लुक या साडीचं येतं आणि रात्री रात्रीच्या वेळेला जेव्हा आपण हळदी कुंकवाला ही साडी घालतो तेव्हा छान अशी चमकते, त्याच्यामुळे ही साडी खूप सुंदर आहे. इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने याचा पदर दिलेला आहे आणि पूर्ण ही साडी प्लेन आहे. साईडने व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल. तर meeshoवरून मी बोलवलेली आहे, खूप सुंदर मला रिसीव्ह झालेली आहे, म्हणून म्हटलं तुमच्यासोबत शेअर करायलाच पाहिजे, कारण जवळच आहे Sankranti आणि Sankranti ला आपल्याला लागतेच.
त्याच्यानंतर दुसरी जी साडी आहे ती सुद्धा तशाच पॅटर्न मधून आहे. इथे तुम्ही बघू शकता ब्लॅक कलर आहे हा, बट थोडासा ना यामध्ये असा मरून कलर येतो. इथे तुम्ही बघू शकता, म्हणजे पूर्णपणे ब्लॅक नाही दिसत ही साडी, थोडीशी मरून आणि ब्लॅक दिसते. तर म्हणजे शेडमध्ये आहे ती, अशी अशी एका साईडने जर बघितली तर ब्लॅक दिसते आणि अशी सरळ बघितली तर थोडीशी मरून दिसते. तर सुंदर आहे ही साडी. अशा पद्धतीने याचे काठ दिलेले आहेत, काठावर अशी डिझाईन आहे, सिल्वर कलरचं ब्लाऊज यामध्ये दिलेलं आहे आणि पूर्ण साडीमध्ये असे बुट्टे बुट्टे दिलेले आहेत. तर ही साडी सुद्धा तुम्हा तुम्ही घेऊ शकता. हा आहे या साडीचा पदर, अशा पद्धतीने पदर दिलेला आहे. ब्लाऊज पीस सुद्धा दिलेला आहे. हे आहे ब्लाऊज पीस. ओके, हे ब्लाऊज पीस दिलेला आहे. ब्लाऊज पीस सुद्धा मोठा आहे, तुम्ही शिवू शकता. आणि साडीचा कापड सुद्धा खूप भारी आहे, साडी सुद्धा दिसायला खूप छान आहे. Sankranti च्या व्यतिरिक्त आपण ब्लॅक कलर तसा घालत नाही, तर तशा वेळेला अशी साडी तुम्ही घेऊ शकता. म्हणजे ही साडी पूर्णपणे ब्लॅकही नाही आहे आणि पूर्णपणे मरूनही नाही आहे, तर Sankranti नसताना सुद्धा तुम्ही ही साडी घालू शकता. एखादं लग्न वगैरे असलं तर खूप सुंदर अशी साडी आहे, कापड खूप भारी आहे, डोळे लावून तुम्ही बोलवू शकता. त्याच्यानंतर मी ह्या साडीवर घालायसाठी एक ब्लाऊज बोलवलं होतं ब्लॅक कलरचं, कारण की शिवून घ्यायसाठी भरपूरदा असं होतं की शिवून घ्यायसाठी टाईम राहत नाही आपल्याकडे, म्हणून मग मी meeshoवरूनच हे ब्लॅक कलरचं ब्लाऊज बोलवलं. बलून स्लीव्ज आहे त्याच्या अशा पद्धतीने आणि पूर्णपणे प्लेन असं ब्लाऊज आहे, हे पॅडेड ब्लाऊज आहे आणि बॅक साईडने याच्या अशा हुक्स दिलेल्या आहेत आणि डोरीसुद्धा दिलेली आहे, डोरीसुद्धा दिलेली आहे. तर सुंदर असं हे ब्लाऊज आहे, सुंदर आलेलं आहे. जर तुम्हाला बोलवायचं असेल तर तुम्ही बोलवू शकता, कोणत्याही साडीवर मॅच होतं असं आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला म्हटलं होतं की मी थोड्याशा डिझायनर सुद्धा साड्या बोलवलेल्या आहेत, जेव्हा कुठली पार्टी वगैरे राहते ते तेव्हासाठी. तर त्यातलीच ही एक साडी आहे. पूर्ण साडीमध्ये असं वर्क झालेलं आहे, टिकली वर्क आहे, हे गोल्डन कलरचं वर्क आहे आणि जॉर्जट या साडीचा कापड आहे. स्वस्तात मस्त साडी आहे, घातल्यानंतर खूप सुंदर लुक देतं. आणि ह्या साडीचा जो पदर आहे त्या पदरावर अशा पद्धतीने छान असे हे दिलेले आहेत, लटकन, लटकनच म्हणतात ना याला, तर असे लटकन दिलेले आहे. घातल्यानंतर ही साडी खूप सुंदर दिसते. या साडीवरसाठी मी एक ब्लाऊज सुद्धा बोलवलेला आहे. हे बघा, हे आहे ब्लाऊज त्या साडीवरच्यासाठी गोल्डन कलरचं, यामध्ये सुद्धा असं वर्क दिलेलं आहे अशा पद्धतीने आणि आतमध्ये असं धागा वर्क आहे अशा पद्धतीने. स्लीव्ज दिलेले आहेत, स्लीवलेस नाही आहे ब्लाऊज, दोन्ही पण स्लीवलेस नाही आहे, सॉरी दोन्ही नाही, ती तर बलून स्लीव्ज आहेत, तर स्लीवलेस नाही आहे. जर तुम्हाला असं वाटलं तुम्ही असंही घालू शकता आणि आतमध्ये याला स्लीव्ज सुद्धा दिलेले आहे आणि खूप सुंदर आहे हे ब्लाऊज, हे बघा. आणि हे बॅक साईड याला सुद्धा दिलेले आहेत आणि याचे खूप सुंदर आहेत, हे खूप सुंदर आहे हे ब्लाऊज. माझी साईज आहे चौतीस, तर चौतीस साईजचं मी बोलवलेलं आहे. तुम्ही तुमच्या साईजनुसार त्याच्यातून बोलवू शकता आणि चौतीस असूनही यामध्ये जर तुम्हाला कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही करू शकता. तर असं हे एक ब्लाऊज बोलवलं होतं आणि हेच ब्लाऊज मी जे दुसरी साडी बोलवली आहे त्याच्यावर सुद्धा मॅच होते. हे बघा, ही ती साडी आहे. पहिली जी साडी दाखवली मी तुम्हाला ती साडी आणि ही साडी सेमच आहे, फक्त या साडीमध्ये एवढाच फरक आहे की याला हे काठाने अशी डिझाईन झालेली आहे पूर्ण साडीमध्ये आणि हे इथे टिकली वर्क जे की पहिल्या साडीमध्ये सुद्धा आहे तसंच यामध्ये सुद्धा आहे. जॉर्जेटचा कापड आहे, साडीची लेंथ सुद्धा खूप छान आहे आणि याच्यात ब्लाऊज पीस सुद्धा आलेला आहे. तर अशी ही साडी आहे, पार्टी वेअर आहे, घातल्यानंतर खूप भारी लुक देतं. मी सुद्धा घातली होती, साईडने तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यावर हे अशा पद्धतीने ब्लाऊज पीस आलेला आहे. बघा, अशा पद्धतीने हे ब्लाऊज पीस आहे. तर तुम्ही ही साडी बोलवू शकता. हे ब्लाऊज सुद्धा तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही शिवू शकता किंवा मग हे असे जे मी ब्लाऊज बोलवलेले आहेत ऑनलाईन तसे ब्लाऊज सुद्धा तुम्ही बोलवू शकता. यामधली कुठलीही साडी तुम्हाला आवडली तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही कुठलीही साडी घेऊ शकता. तुम्हाला डिस्काउंट सुद्धा भेटणार आणि sale सुरू आहे meeshoवर, त्याच्यामुळं तुम्हाला तसंही meeshoकडून से डिस्काउंट भेटणार आहे. त्याच्यामुळं पटापट meeshoवर जा आणि पटापट ऑर्डर करा. दहा दिवस बाकी आहेत, आणखी दहा ते बारा दिवस बाकी आहेत, तोपर्यंत तुम्ही जे काही साडी बोलवणार ते येईल. आणि मी ज्या काही साड्या बोलवलेल्या आहेत त्या सगळ्या खूप सुंदर आहेत, शंभर टक्के सुंदर आलेल्या आहेत. तर तुम्ही डोळे लावून बोलवू शकता. कमी किमतीमध्ये मस्त धमाल अशा साड्या आलेल्या आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटते आता उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदात राहा, मजेत राहा. Take care and bye bye.